आता काय सांगाल, विरारमध्ये इमारत दुर्घटना झाली आहे, घटनास्थळी पाहणी केलेली आहे, काय सांगाल?
अतिशय दुःखद घटना आहे, मनाला वेदना देणारी, मनाला क्लेश देणारी घटना आहे. आत्ताच एक माझ्यासमोरून एक लहान मुली उचलून नेली, 1 वर्षाची मुलगी असेल, मला वाटतं तिचा वाढदिवस काल होता. तिची आई स्थिती थोडी क्रिटिकल सांगितली आहे, साय हॉस्पिटलला घेऊन गेले आहेत ते. हे चित्र अतिशय मनाला वेदना देणारं चित्र सगळं बघितल्यानंतर आहे. तिथे पायी जाणंही अशक्य आहे, अशा प्रकारे बिल्डिंग झाल्या. आता आपण इथे मागेही बघाल, 6 मजली इमारत इलिगल आणि बाजूला आजही चालू आहेत. त्यामुळे ह्याला कुठेतरी पायबंद घालला पाहिजे. आम्ही आग्रह प्रशासनाकडे करतो, महाराष्ट्र सरकारकडे करतो आणि अशा प्रकारच्या बिल्डिंग रिडेव्हलपमेंट कशा करता येतील, क्लस्टर घोषित करून किंवा अन्य मार्गाने कशा करता येतील, ह्यासाठी आम्ही निश्चितपणे सरकार दरबारी प्रयत्न करू. काय निराळा एखादी गोष्ट जर करायला लागली वेगळी, म्हणजे त्यासाठी काय तरतूद करावी काय तरी आम्ही आग्रह तो धरू. कारण लोक एकदा C1 category building तयार झाली की महापालिका त्यांना खाली करायला लावते, ते नाही खाली केली तर अशी पडते. पण त्याचं पुढचं भविष्य काय? जेव्हा अशा प्रकारे बिल्डिंग पडतात तेव्हा जागा मालक उठून उभा राहतो की ही जागा माझी आहे. त्यामुळे पुढची जे त्यांच्यावर कारवाई करायची आहे, पुढची जे त्यांचं घर बांधायचं ते कठीण होऊन जाते. अशा प्रकारे फार केसेस म्हणजे महापालिकेने मला वाटतं आता बऱ्यापैकी नोटीस C1 कॅटेगरीचे महापालिका देते,
महापालिकेचं का महापालिका देते.
पण अशा हजारो लोकांनी राहायला जायचं कुठे, हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे ह्यासाठी काय करता येईल,
आता हे दुर्घटनाग्रस्त आहेत, त्यांची कशी मदत, त्यांना कशी मदत मिळणार आहे किंवा काय मिळेल का?
त्यांना महापालिका त्यांची राहण्याची व्यवस्था ज्या हॉस्पिटलमध्ये त्यांची आम्ही व्यवस्था शासन दरबारी करू. महापालिकेलाही सांगू की त्यांचा हॉस्पिटलचा खर्च आहे किंवा त्यांना काय अन्य जे कायदे आहेत, प्रचलित कायदे आहेत, त्याप्रमाणे त्यांना जी मदत करता येईल ती निश्चितपणे आम्ही करण्याचा प्रयत्न करू.